नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आज बघणार आहोत महाराष्ट्रातील लेटेस्ट सोयाबीन मार्केट रेट. लातूर असेल, वाशीम असेल, बीड असेल, अकोला असेल, अमरावती असेल, आज सर्वाधिक बाजारभाव कुठे मिळाला आहे? सर्वात टॉपचा बाजारभाव जो आहे बुलढाणा, 4400 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. बघा, गेल्या काही दिवसामध्ये तुफान पाऊस आलेला आहे. या पावसाचा परिणाम मार्केटवरती दिसत आहे. मार्केटमध्ये आवक मोठ्या प्रमाणात घटलेली आहे आणि बहुतेक ठिकाणी ट्रान्सपोर्ट बंद असल्यामुळे सोयाबीन बाजारभाव थोडासा कमी झालेला आहे. परंतु हा बाजार लवकरच सावरेल, कारण हा पाऊस परिस्थिती ही लवकर सुधारेल, ट्रान्सपोर्ट सगळीकडे चालू होणार आहे. महाराष्ट्रामध्ये सध्या सोयाबीनला 4800-900 पर्यंत गेली होती, परंतु आता 1-2 दिवस थोडासा बाजार कमी असणार आहे, याची सर्व शेतकऱ्यांनी नोंद घ्यावी. महाराष्ट्रामधील आजचे महत्त्वाचे मार्केट जे आहे या ठिकाणचा आपण लेटेस्ट सोयाबीन मार्केटचा बाजारभाव जाणून घेऊया. चला तर पहिला मार्केट जे बघूया, अकोला 1675 क्विंटल आवक आली आहे. 3800 ते 4200 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अकोला शहरामध्ये 3800 ते 4200 रुपये बाजारभाव आहे. आवकसुद्धा अकोलामध्ये चांगले आल्याचे आपल्याला दिसत आहे. 1675 क्विंटल आवक अकोला या शहरामध्ये आले. अमरावती 3071, महाराष्ट्रातील सोयाबीनसाठी सर्वात महत्त्वाचं शहर अमरावती 4000 ते 4200, 40 ते 42 रुपयाचा आकडा आज अमरावतीने पार केलेला नाही. त्यानंतर पुढील मार्केट नागपूर मार्केट 300 क्विंटल आवक आले, 4000 ते 4300 रुपये नागपूरचा लेटेस्ट सोयाबीन मार्केट रेट. आजच्या मितीला नागपूरमध्ये 40 ते 43 रुपये प्रति किलो बाजारभाव मिळाला. बुलढाणामध्ये आज महाराष्ट्रात सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे. 1973 क्विंटल आवक आले, 3800 ते 4400 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव बुलढाण्यातील आजचा सर्वात टॉप सोयाबीन मार्केट रेट. आजचा लाईव्ह मार्केट रेट यवतमाळमध्ये सुद्धा 540 क्विंटल आवक आले आहे, 3800 ते 4000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव यवतमाळमध्ये आहे. सरासरी दर यवतमाळमध्ये 38 ते 40 रुपये आहे. त्यानंतर बघूया छत्रपती संभाजीनगर 4000, छत्रपती संभाजीनगर 3500, धाराशिव 4200, नागपूर 4300, नागपूर 4000, नांदेड 4100, नाशिक 4300, परभणी 4400, सोलापूर 4300, सोलापूर लोकल 4300, यवतमाळ 4100, अहिल्यानगर 4100, अकोला 4200, अमरावती 4200, बुलढाणा 4400, चंद्रपूर 4300, त्याचबरोबर संभाजीनगर 4000, धाराशिव 4200, नागपूर 4300, नागपूर 4000, नांदेड 4100. हे होते महाराष्ट्रातील आजच्या मितीचे महत्त्वाचे टॉप सोयाबीन मार्केट रेट. आपल्या परिसरातील लेटेस्ट सोयाबीन मार्केट रेट, त्याचबरोबर हरभरा असेल, मका असेल, कापूस असेल यांचे रेट जाणून घेण्यासाठी चॅनलला जर तुम्ही नवीन असाल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.